नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. पलूस नगर परिषदेत गेल्या नऊ वर्षांपासून काँग्रेसकडून विकासाच्या नावाखाली फक्त धूळफेक करण्यात आली असून प्रत्यक्षात एकाही ठोस विकास कामाला सुरुवात झालेली नाही, अशी तीव्र टीका प्रभाग क्रमांक सातचे उमेदवार दिगंबर पाटील यांनी केले. त्यांनी स्पष्ट आरोप केलाय की प्रभाग सातमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला असून निधीचा गैरवापर, कामांमध्ये उडवाउडवी आणि मुद्दाम अडथळे निर्माण करण्याचे प्रकार वारंवार घडलेत. त्यामुळे सामान्य नागरिकांच्या मूलभूत सुविधांची दुरावस्था झाली, असंही त्यांनी सांगितलंय. यावेळी उपस्थित असलेले युवा नेते मंगेश येसुगडे यांनीही काँग्रेस नेतृत्वावर जोरदार प्रहार करत विरोधकांचा खरपूस समाचार घेतलाय. पलूसच्या भविष्यासाठी परिवर्तनाची गरज अधोरेखित करत त्यांनी नागरिकांनी सजग राहण्याचं आवाहन केलंय.
गाठलेली पलूस नगर परिषद दोन हजार पंचवीस आणि या निवडणुकीच्या संदर्भात आज पलूसमधील गेले नऊ वर्षापासून जी विकासाच्या नावावर प- ज- पलूसच्या जनतेच्या डोळ्यात धूळ फेकण्यात आली आणि त्यांची एक विकासाच्या नावावर थट्टा करण्यात आली आणि आपण नऊ वर्षाला बघतोय की स्थानिक सत्ताधाऱ्यांनी फक्त या जनतेची लुबाडणूकच केलेली आहे, कुठलंही विकास काम ठोस असं झालेलं नाही. आणि त्यात आज आम्ही प्रभाग नंबर सात मध्ये मी भगवंत उर्फ दिगंबर पाटील उमेदवारी करतोय. माझ्याबरोबर अंजनी अशोक मोरे आणि तसंच श्रीमती अ, ज्योत्स्नाताई येसुगडे या नगराध्यक्ष पदासाठी आहेत. या प्रभागामध्ये तिथं अवस्था पलूसमध्ये सगळ्यात जास्त दैनंदिन अवस्था या प्रभागामध्ये आहे. येथील जे निवडून गेलेले उमेदवार आहेत त्यांनी तर स्वतःच्या नावाचं कॉन्ट्रॅक्टदार स्वतः आहेत आणि भरघोस असा भ्रष्टाचार ह्या अ, प्रभागामध्ये झालेला आहे. पण या प- जनतेचा जनतेला अ, प्रभाग नंबर सातमधील मी एक आश्वासन करू शक- शकतो की इथून पुढच्या काळात आम्ही तुमच्या संपर्कात राहू आणि ब- भरपूर विकास कामाचा प्रयत्नशील राहू. त्याचबरोबर या प्रभागामधील न न जे नंदीवल मोकास समाज आहे त्या समाजाची बरेच वर्षाचा लक्ष्मी देवळाचा विषय होता, तो सुद्धा माझ्या हातातून दहा लाख रुपये निधी देण्याचा मला एक मा- मान मिळाला. त्याचबरोबर अ, मुस्लिम समाज हा सुद्धा बहुसंख्य समाज या प्रभागामध्ये आहे. या समाजातील एक अ, प- समाजातील एक अद्ययावत असं दफनभूमीचं काम माझ्या हातून झालेलं आहे. तरी सर्व स- या प्रभागामधील जनतेला माझी एक नम्र विनंती आहे, आमच्या दोन्ही उमेदवारांनी नगराध्यक्ष उमेदवारांनी निवडून द्यावं ही विनंती.
नमस्कार, मी मंगेश विठ्ठलराव येसुगडे. आज प्रभाग क्रमांक सात मध्ये प्रचार करत असताना आम्ही प्रत्येक वस्तीवरती फिरत आहोत. त्या वस्तीवर फिरत असताना गेल्या नऊ वर्षाच्या काळामध्ये झालेला त्यांचा विकास म्हणण्यापेक्षा भकास म्हणावं लागेल असं वातावरण दिसतंय. आज इथले उमेदवार या प्रभागामध्ये फक्त मागच्या इलेक्शनच्या वेळी फिरलेले होते, त्याच्यावरती आता फिरत आहेत. आज आमची लोक दिगंबरदादा पाटील आणि अंजनी अशोक मोरे हे दोन उमेदवार आणि आमच्या आई कृष्णाकाकी विठ्ठलराव येसुगडे या उमेदवारांमुळे आज यांना घरोघरी आमदारांना घेऊन जावं लागत आहे. आज आमदारांसुद्धा फिरताना लक्षात येतंय की इथं काहीच काम झालं नाही, गटारी नाही, पाण्याचे प्रॉब्लेम आहेत. पाणी मिळत नाही लोकांना, आठवड्यातून एक दिवस मिळते, पण त्यांना दरवर्षी त्याचे मोबदला द्यावा लागतोय नगर परिषदेला. असा यांनी केलेला भकास हा दिगंबर दादा आणि अंजनीताई आणि आमच्या अशोक मेहरबान, आमचे नेते निलेश भैया सुगडे आणि आमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जोशना काकी विठ्ठलराव सुगडे यांच्या माध्यमातून आम्ही नक्कीच इथला विकास, लोकांच्या मनातील विकास आम्ही करून दाखवू. आज आमचे निलेश भाई यांनी सांगितल्याप्रमाणे कोणावर टीका करायची नाही, पण मला एक वाक्य बोलायचं आहे की आज आमच्यावरती यांनी सांगितलं की आज आमच्यावरती आमचे मित्र पक्षातील उमेदवार त्यांनी आमच्यावरती टीका केली की घराणेशाही आम्ही हे करतोय. तर आज अशी परिस्थिती आहे की त्या लोकांनी घरामध्येच दोन उमेदवार घेतलेले आहेत आणि स्वतः एक मत मागत फिरत आहेत. पण आज ही आमच्याबरोबर असलेली जनता यांना दाखवून देईल की घराणेशाही काय आहे आणि सामाजिक काम काय आहे, हे आमची लोक ही सगळी दाखवून देतील. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
Laxman Patil, seven star news, Ishwarpur.